नमस्कार, जनसत्ता मराठी न्यूजमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण अकलूज नगर परिषद हद्दीतील प्रभाग क्रमांक 11मध्ये आहोत आणि आपण या ठिकाणी काही नागरिक आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर.
11.
बरं, आता तुमच्या नगर परिषदेची प्रथमच निवडणूक होते.
हो.
आता तुम्हाला काय वाटतं, या नगर परिषदेवर कुणाची सत्ता आली पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
या नगर परिषदेवरती मोहिते पाटलांची सत्ता आली पाहिजे, ही आमच्या सगळ्या तरुण वर्गांचं इच्छा आहे. कारण आतापर्यंत भाजप चांगलं काम करतंय, पण भाजपचं राजकारण फक्त पैशापुरतं आहे.
भाजप चांगलं काम करतंय हो साहेब. पैशापुरतं आहे.
विकासाचं राजकारण भाजपचं आतापर्यंत आम्ही तर काय बघितलं नाही. पहिल्यापासून आम्ही फक्त भूलथापाला बळी पडत आलेला आहे. आतापर्यंत त्यांचं काय राजकारण आपल्याला समजलंच नाही तरुण वर्गाला.
बरं,
पहिल्यापासून त्यांनी राजकारण केलं आहे, ती सगळं फोडाफोडीचं राजकारण केलेलं आहे.
म्हणजे एकंदरीत आता या तुमच्या प्रभागामध्ये वातावरण चांगलं कोणाच्या बाबतीत आहे, मोहिते पाटील का भाजप?
आता सध्या वातावरण पहिल्यापासून मोहिते पाटलांच्याच बाजून होतं, आता पण मोहिते पाटलांच्याच बाजून आहे,
ओके.
अकलूज नगर परिषदेवरती मोहिते पाटलाचा झेंडा लागणार एक हाती की भाजप?
भाजपच्या बाजून होणार नाही. अकलूज नगर परिषदमध्ये टोटल 26 उमेदवार आहेत आणि 27वा नगराध्यक्ष.
बर.
26च्या 26 उमेदवार मोहिते पाटलांचा असून 27वा नगराध्यक्षाचा उमेदवार सुद्धा मोहिते पाटलांचाच असणार. भाजपचं काय माहिती आहे का, राम सातपुतेला आतापर्यंत आपण 2 वेळा तोंडावर पडले, विधान परिषदेला पण पडले आणि खासदारकीला पण पडले.
हो हो.
आता तुम्ही म्हणताय की मोहिते पाटील या ठिकाणी एक हाती सत्ता घेतील, परंतु माजी आमदार राम सातपुते देखील अकलूज नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये दंड थोपटलेत, याकडे तुम्ही कसं बघताय?
राम सातपुतेचा इतिहास आहे तुम्ही बघितला आहे आतापर्यंत. फक्त मोहिते पाटलांच्या जीवावर ते आमदार झाला. त्याला माळशिरसमध्ये कोण ओळखत बी नव्हतं, आम्ही पण ओळखत नव्हतो. पण जेव्हा मोठ्या दादांचा हात त्यांच्या डोक्यावर आला त्यावेळेस ती राम सातपुते आमदार झालं आणि त्याला आपण 2 वेळा पाडलेला इथनं. असं नाही की आपल्याला विरोध केला आणि ती निवडून आला. इथं जरी ते आला तरी पण पडणारच आहे. 2 वेळा पडला आहे, तिसऱ्या वेळेस पण ती पडणारच आहे, ती उठणारच नाही कधी आता पडला तर.
ओके. कसं वातावरण आहे, निवडणूक लागली, काय येतंय का नाही कोण उमेदवार भेटायला, काय चर्चा काय आहे, काय कुणा?
चाललंय आपलं आपलं नेहमीच आपलं.
बरं, आता कुणाची हवा आहे नगर परिषदेवर, कुणाची सत्ता आली पाहिजे, काय वाटतं?
आपले मोहिते पाटलाशिवाय दुसरं कोण पर्यायच नाही की आपल्या, म्हणजे.
भाजप चांगलं काम करते राज्यात, राज्यात, महाराष्ट्रात, इथं आपल्या तालुक्यात.
होय, हा आहे की आहे की. हो, सगळं आहे, बरोबर आहे.
मग सत्ता कोणाची पाहिजे आता अकलूजमध्ये?
आहे सर. आता सत्ता <laughs> नेहमीप्रमाणे ज्याचीच आहे त्याची सत्ता पाहिजे ना.
बरं, Okay, thank you.
हां.
कोणाची नगर परिषदेवर सत्ता आली पाहिजे, काय वाटतंय तुम्हाला?
काय नाही, आपले बाहेर ते जे आपली माणसं सोडून दुसरे कोणाचं बाहेरच बघायचं.
कोण माणसं आपली?
आपले मोहिते पाटलाची आणि दुसरी कुठली मग?
मोहिते पाटलांची सत्ता यावी, मग येईल का, वाटतंय का तुम्हाला येईल म्हणून?
यावी हो, येणार की, 100 येणार.
येणार ना? ओके.
या प्रभागातून इच्छुक उमेदवार कोण आहे किंवा तुमच्या मनातला एखादा उमेदवार आहे का?
काय आम्ही काय ते एवढं एवढं राजकारणात पडत नाही.
आमच्या का नाही उमेदवार
बरं, जर मोहिते पाटील जो उमेदवार देतील तो इथून निवडून येईल?
हो, येणार की.
येणार. ओके.
प्रश्न.
हां, बोला.
काय वाटतंय तुम्हाला आता नगर परिषदेचा माहोल चालू आहे इलेक्शनचा, या नगर परिषदेत पुन्हा सत्ता आली पाहिजे, काय वाटतंय तुम्हाला?
मोहिते पाटील.
मोहिते पाटील. भाजप चांगलं काम करतंय माळशिरसमध्ये, सगळ्या तालुक्यामध्ये किंवा अकलूजमध्ये.
पण आम्ही पहिल्यापासून मोहिते पाटीलच काम ती सगळं बघितलेलं आहे, चांगलं आहे.
मोहिते पाटलांची सत्ता येणार नगर परिषदेवर.
मोहिते पाटलाचा कोणता उमेदवार या ठिकाणी असेल प्रभाग 11 मधून?
नाशिक आबा सोनवणे.
नाशिक आबा सोनवणे. वातावरण चांगलं आहे त्यांना.
चांगलं आहे, चांगलं आहे, पोषक वातावरण आहे.
ओके भैया, काय वाटतंय तुम्हाला एकंदरीत आता या तुमच्या प्रभागामध्ये वातावरण कसं आहे, भाजप का मोहिते पाटील?
मोहिते पाटील.
मग नगर परिषदेवर कुणाची सत्ता आली पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
मोहिते पाटील.
मोहिते पाटलांची.
हां.
या तुमच्या प्रभागातून कोण इच्छुक उमेदवार आहे, म्हणजे तुमचा मनातील उमेदवार कोण आहे, किंवा मोहिते पाटलाच्या बाजूने असावा किंवा मोहिते पाटलाच्या विरोधात असावा, काय वाटतं तुम्हाला कोण आहे?
नाशिक आबा सोनवणे.
कुणाच्या बाजूनं?
मोहिते पाटील.
मोहिते पाटलांच्या. भाजपमधून?
नाही.
नाही का? अजून कोण आहे का इच्छुक भाजपमधून किंवा ह्याच्यातून?
नाही.
नाही का? ओके. काय वाटतंय तुम्हाला आता नगर परिषद निवडणूक लागली, काय कुणाची सत्ता आली पाहिजे, काय वाटतंय तुम्हाला नगर परिषदेवर?
मोहिते पाटलांची झाली पाहिजे.
मोहिते पाटलांची. पण काय भाजप चांगलं काम करतंय की?
मोहिते पाटलांचं काम चांगलं आहे पहिल्यापासून.
पहिल्यापासून.
पूर्ण सुविधा वगैरे दिलेल्या आहेत.
बरं.
सगळं व्यवस्थित आहे.
बरं, आता इथं तुमच्या प्रभाग 11मध्ये कोण इच्छुक उमेदवार आहे का की मोहिते पाटलांकडून ते निवडणुकीमध्ये सामोरे जाणार आहात?
नाशिक आबा आहे ते इच्छुक उमेदवार.
बरं.
तेच येतील निवडून.
वातावरण चांगलं आहे.
हो, वातावरण चांगलं आहे.
ओके. मावशी, काय सांगाल, आता निवडणुकीचा माहोल चालू आहे, नगर परिषदेवर कुणाची सत्ता आली पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
काय दादांचीच येणार ना.
मोहिते पाटलांची.
हां, मोहिते पाटलांची, दादांची सत्ता आहे, तेच येणार.
बरं, आता इथं तुमच्या प्रभागामधून कोण इच्छुक उमेदवार वगैरे आहे का, काय नाव चर्चेमध्ये आहे का काय कुणाचं?
सोनवणे साहेब आहेत पाठीमागच्या पुढच्या गल्लीमध्ये.
आहेत. बरं.
त्यांचं नाव सध्या चर्चेत आहे.
बरं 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 म्हणजे नगर परिषदेवर मोहिते पाटलांची सत्ता येणार?
हो हो, नक्की नक्कीच.
ओके. आता या 11 नंबर प्रभागामध्ये एकंदरीत वातावरण कसं आहे, मोहिते पाटलांचं का भाजपचं?
मोहिते पाटलांचं.
नगर परिषदेवर कुणाची सत्ता आली पाहिजे वाटतं तुम्हाला?
मोहिते पाटलांचं.
मोहिते पाटील. मामा, काय वाटतं, पहिल्यांदाच नगर परिषद होती, कुणाची सत्ता आली पाहिजे वाटतंय तुम्हाला आता?
मोहिते पाटील सत्ता आली पाहिजे.
भाजप चांगलं काम करतंय.
करतात का ते पण मोहितेच पाटील होते ना, माझ्या मध्ये झालं ना, आलते ना.
आलते.
मग.
मग आता मोहिते पाटलांची सत्ता यावी असं वाटतंय?
हो य.
इथं प्रभागामध्ये कसं आहे वातावरण मोहिते पाटलांना?
101% त्यांच्याकडे मारून.
101%. तुम्ही काय सांगाल, कोणाची सत्ता आली पाहिजे?
आता पहिल्यापासून जे जे त्याची सत्ता चालणार ना.
कोणाची पण?
मोहिते पाटलांची.
मोहिते पाटलांची.
हां.
ओके.